राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या बातम्या. पहिली बातमी, शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला जमा होणार असून जर तुमची काही अडचण असेल किंवा तुम्हाला याआधी हप्ता मिळाला नसेल तर या योजनेचा हेल्पलाईन क्रमांक एक आठ शून्य शून्य अकरा पंचावन्न सव्वीस याच्यावरती संपर्क करावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुसरी मोठी बातमी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने प्रति हेक्टरी वीस हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय घेतला असून दोन हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून खरीप हंगामासाठी सोळाशे कोटी रुपये खर्च करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी बैठकीत देण्यात आली. याचा लाभ फक्त मित्रांनो धान उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. तिसरी मोठी बातमी, दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना सात सवलती मिळणार. मित्रांनो, त्याची अंमलबजावणी आजपासून करण्याचे आदेश मंत्रिमंडळात देण्यात आलेले आहेत. काय आहेत त्या सवलती? पहिली सवलत जमीन महसुलात सूट, दुसरी सवलत पीक कर्जाचं पुनर्गठन, तिसरी सवलत शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती, चौथी सवलत कृषी पंपाच्या चालू वीज बिलात तेहतीस टक्के सूट, पाचवी सवलत शेतकरी पाल्यांचे परीक्षा शुल्क माफ, सहावी सवलत पिण्याचे पाणी टँकरने पुरवणे आणि सातवी सवलत शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. या होत्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या बातम्या.